नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज चाललो मित्राच्या घरी, कारण त्यांनी कलिंगडाची शेती केलेली आहे. तर तो बोला आज कलिंगड खायला ये, तर चाललो आहे, तर चला. तर मित्रांनो, ही आहे शेताकडे जाणारी वाट, खूप बारकी आहे. आणि हे माझ्या मित्राचे वडील आहेत, पुढे आहेत ते. आपल्याला त्यांच्या पाठीमागे जायचं आहे. हे आहे त्याची शेती. इकडे ते नाल लावलंय. तर हा आहे त्याचा ट्रॅक्टर आणि हे आहे त्याचं घर मित्राचं. तो काही दिसून झालाय लांब पुढं कुठं आहे. तर मित्रांनो, केळीची बाग बघा, बारक्या केळी आलेल्या आहेत आणि हे आल लावलं आहे. आणि हे बघा त्याची कलिंगड्याची बाग. कलिंगड बघा किती भारी आलेत. तुम्हाला आतमधून धावतो, तुम्हाला पहिल्या आधी त्याची शेती धावतो. आता शेती भरपूर आहे. जॉबला असतो पुण्याला, आता आलाय घरी. त्याने कॉल केलेला या. खूप दिवस झाले भेटलो होतो. आता कुठं आहे, पुढं आहे आता. तर मित्रांनो, उन्हाळ्याच्या सीझन म्हणजे आंब्याचा सीझन जो असतो त्याला आंबा भरपूर लागतात आणि काढायला जास्त कोण नसतं, म्हणून आंबा खाली पडून नासून जातात पूर्ण. जसे बघा कलिंगड बघा किती नासले तसे. दिसतोय का तो कलिंगड तोडतोय. सो वही बघा, माझा मित्र आहे, अड्डा नाव आहे. आता आपल्याला आता कलिंगडे काढायचे आहेत, तर चला कामाला लागू.
असल्यावर.
तर मित्रांनो, हे बघा वावरामध्ये मोर पण येतात, पिसारा पडलेत. तर हे बघा किती सायण आणि कोल्यानं खाल्लेलं आहे. माल बी भरपूर निघाला. का कधी गाडी गेली अण्णा?
7 टन.
7 टन गेलेला आहे पहिला. अजून भरपूर माल आहे. हे बघा, तुम्हाला मी धावतो, कोल्ह्याने खाल्लेले. हे बघा, कोल्ह, सायाळ, अजून काय काय खात? ससा बी खात असेल की नाही?
तसं नाही.
मग?
तसं कसं खायला येणार नाही ना.
खाणार की नाही दातानं? हे बघा कसं पडले खाली. हे बघा कसं डोक्यावर टाकले. जे चांगले चांगले कलिंगड आहेत. हे बघा किती भारी कलिंगड आहे. हे बघा खाल्लंय कसं. हे बघा, अजून तुम्हाला धावतो किती खाल्लेत. हे बघा, कारण ह्या साईडने जास्त पाणी साईड आहे, त्यामुळे साईडला जनावरं बी जास्त असतात, कोल्हे बिल्ले येतात. हे बघा. तर मित्रांनो, आता आपण कामाला लागू. कलिंगड आता तोडून घेऊ. तर चला. तर मित्रांनो, जो म्हणजे जो भरलेला माल आहे तो कसा चेक करायचा बघा, अण्णा सांगतोय. वाजवायचं, वाजवल्यानंतर ना ते कळतं की माल भरीव आहे ते आतून, आणि जे भरीव आत नसेल ते वाजत नाही जास्ती.
हा बघा, आता असा वाजतोय आणि जो पिकलेला नसतो तो एकदम असा डमडम वाजतो. हा पण आहे पिकलेलाच.
भरपूर माल आहे बघा. नो, आम्ही तिघच आहे इथं, अजून पोरं यायला लागलेत. चला माल काढू आता. हे कुठली सरी घेऊ? ही. जास्त वाजणारच ना?
काय टाकणार?
होय रे, जास्त वाजणारच ना.
हा.
तर मित्रांनो, हे बघा काय होते. तर मित्रांनो, हे बघा, गार बर्फासारखं पडलंय.
व्हिडिओ जेवढा व्हिडिओ तेवढं.
आणि असा माल आपल्याला एका जागी लावायचा आहे. जो बारका माल आहे ना तो सोडून द्यायचा. खराब भरपूर माल होतो हे बघा. खराब म्हणजे चांगलाच माल आहे, तुटलेला. आता किती रुपये किलो जातोय मार्केटला? तर मित्रांनो, 6 रुपये किलो जातोय आता मार्केटला, आणि पुढं 30 रुपये, 40 रुपये जसे मार्केटचा भाव असेल तसे विकतात. किती महिन्यात पीक येते?
हे येतं की 60-65 दिवसापासून तोडा चालू होतो.
60-65. आणि किती किलोपर्यंत होते?
हे पहिल्या तोड्याला झालेलं 7 ते 8 किलोपर्यंत.
आणि म्हणजे माल तोडायला किती महिन्यापासून चालू होतो?
माल तोडायला 65 दिवसाच्या पुढे.
आणि खत पाणी काय याला?
खत पाणी करायला लागतं, एक दिवसाआड फवारणी.
तर मित्रांनो, भरपूर स्ट्रगल बी आहे ह्याच्यामध्ये.
तर कोणतंही पीक लगेच येत नाही, तर त्याला बी कष्ट भरपूर घ्यावं लागतं. तर हे बघा, आता एवढी आम्ही लाईन तोडलेली आहे, अजून तोडायचं चालू आहे. आणि एक एक कलिंगडे किती किलोपर्यंत होतं?
7-8 किलो.
7-8 किलोपर्यंत होते. पहिला तोडा गेलेला आहे, तेव्हा 7-8 किलोचे होते कलिंगडं. आता हा दुसरा कलिंगड आहे, आता 2-3 किलोचा आहे कलिंगडं.
3 किलो आहे.
तर आता तोडून घेऊ. तर चला. तर हे बघा, जो लाडूगत कसा आहे, एकदम गोल आहे आणि भरीव माल आहे पूर्ण आत. तुम्हाला एक फोडून दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा वरून किती भारी दिसतंय. जो खराब माल आहे बघा तो कसा झालेला आहे एकदम खराब माल कसा वाजतोय बघा, आवाज बघा, ढब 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 वाजतंय. आणि जो चांगला माल आहे तो बघा, तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
मी
हे बघा,
जॉबला लागलो तेव्हा गेलो गेला.
एवढा फरक वाटतोय बघा किती. काय 4 किलोच कलिंगड आहे. आणि हे बघा बारीक दिसत किती त्याच्या पुढे. तर मित्रांनो, शेतीत बी भरपूर फायदा आहे. जर शेती तुम्ही प्रॉपर टेक्निकनं केली तर तुम्हाला नक्की ह्याचा फायदा चांगलाच भेटेल. हे बघा, मुंबई पुण्यामध्ये 30-40 रुपये किलोनं कलिंगडे भेटतात आणि इथं 10 रुपये, 20 रुपये, 7 रुपये किलोनं मार्केटला जे मार्केटवाले असतात ना ते शेतकऱ्यांपासून घेतात.
जर त्यांना 15 वर्षाच्या केलं तर 1000 रुपये. आता कसं असतं, तुला आता 50%
त्यामुळे त्यांना भरपूर फायदा पडतो. शेतकऱ्यापेक्षा जे डीलर लोक असतात त्यांना भरपूर फायदा होतो.
आता ICICI 2020 मध्ये जर एखाद्यानं ICICI
आम्ही लावायचा आणि त्यांनी कमवायचा. तर मित्रांनो, शेतकऱ्यासनी बी चांगला रेट भेटला पाहिजे.
तर आता 200 घेतला त्यांनी.
मित्रांनो, पाक लास्ट टोन आपली पाच पर्यंत आलेलं आहे, तर अजून थोडी राहिली आहे. हे बघा पुढेपर्यंत. तर गरम बी खूप होत आहे, ऊन बी आहे हे बघा. आणि आता कलिंगडे खाण्याची वेळ आहे, तर आता कलिंगडे खाऊया. तर सोही मित्रांनो, आता कलिंगडे का आपण तोडून झालेले आहेत. तर आता आपण कलिंगडे खाऊया. हे कलिंगडे आणलेले आहेत, आता बसून घेऊ पहिलं. तर खूप काम केलेलं आहे तिघांनी, अजून 2-3 पाता राहिलेत. तर या कलिंगडे खायला. तर मित्रांनो, काकड्या बांधलेल्या आहेत बघा, हे काकडीचा वेल आहे.
मीठ आणलेस का?
रोया मी टाकतो.
हे काय एवढी वाढ आहे मिठात खायला.
कलिंगडाला होईल.
तू घेऊन ये जा.
ज्यांना कोणाची कलिंगड पाहिजे तर त्यांना सबस्क्राईब करायचं आणि हे जे मालक आहेत ओनर त्यांना जाऊन हे कलिंगड डिस्काउंटमध्ये न्यायचं.
800.
तर मित्रांनो बघा, लाल भडक आहे कलिंगड.
बघा लाल.
लाल लाल बुंद आहे.
लाल लाल बंद आहे.
काय म्हणा वावरात फिरताना तिथं उपाळ्यात.
तर मित्रांनो, लयच गोड आहे तर या खायला समजाने. कसं आहे रोहित? जरा आपल्या ऑडियन्स सांग कसं आहे?
<laughs> जोरात आहे.
लाल आहे लाल.
लाल आहे. 3 वाजता पण करतो मी.
नाही नाही तिथे.
घेऊन येतो दहा.
तो पिक्का माल.
हा हा पक्का मान निघाला.
तर मित्रांनो, या भरायला कलिंगड. हे असे कलिंगड भरायचे आणि बाहेर टाकायचे.
इकडे राहील.
वय चालत तर भरलं.
रोहित, कसं वाटतंय?
हा, भारी वाटतंय.
एक नंबर वाट.
गार.
आता कलिंगड खाल्ले, आता बाहेर काढायचं चालेल.
कलिंगड कलिंगड खाल्लेलं जिरवा.
आता कॅरेट भरायचे झालेले आहेत. रोहित कॅरेट आणतोय. अजून भरपूर पुढे माल आहे आणि अण्णा हे नेऊन टाकतात. आम्ही दोघं भरायला लागलोय. खूप ऊन लागतंय.
कुठं आहे?
आणि काय पुढे टाकते. ते टाकलं की जरा. धर. घे चल. ठेव. पुढचं टाकतो. ओके, हां, तू ढिगडा पुढचा हे टाकतो.
मित्रांनो, आता कलिंगडे खाल्लेले आहेत, तर आता जिरवायचे चाललेत.
अर्धी संपली जिरवून. जाताना आणि चार चार खायला लागते.
ओके. तर मित्रांनो, हे बघा, रामफळीचं झाड आहे. याला रामफळ आलेत. तुम्हाला धावतो राम. हे बघा रामफळीचं झाड. हे बघा रामफळ आहे. आता कच्चे आहेत. हे बघा, वरती आहेत. शेतीच्या बाजूला. तर मित्रांनो, हे बघा, आपण एवढा माल काढलेला आहे आता. तर आता झालेला आहे समजा. चला, हात धुवायला. हात बघा कसा झालाय, तोंड बी बघा कसं झालेलं आहे. मित्रांनो, कलिंगड खाऊन झालेलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तर असंच भेटू न्यू व्हिडिओमध्ये.